Manikrao Kokate च्या राजीनाम्याच्या मागणीवर सत्ताधाऱ्यांनी सावध भूमिका घेतली आहे. कायद्याच्या चौकटीत निर्णय होईल असं भाजप आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांनी सांगितलंय. Manikrao Kokate प्रकरणात सत्ताधाऱ्यांनी सावध भूमिका घेतल्याचं समजतंय. कायद्याच्या चौकटीतच निर्णय होईल असं भाजप आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांनी सांगितलंय.
मला वाटतं की जे काही कायदेशीर कारवाई जे काही कोर्टाची असेल किंवा विधिमंडळ म्हणून असेल किंवा संविधानिक असेल, शेवटी कोर्टाची केस आहे, त्यांनाही वर जाण्याची संधी आहे, अपील करण्याची संधी आहे. किती दिवसात ते आदेश इम्प्लिमेंट वगैरे होतील हे तर सर्व संवैधानिक आहे, कायदेशीर आहे, त्यामुळं कायदेशीर निर्णय होतील.
मी तुम्हाला एवढंच सांगतो की जे योग्य असेल निर्णय तेच घेण्यात येईल आणि आम्ही कायद्याच्या चौकटीच्या बाहेर नाही. आम्ही पब्लिक लाईफमध्ये आहो, पब्लिक परसेप्शन असते, बाकीच्या जे काही गोष्ट असते त्याप्रमाणेच आमचा निर्णय योग्य निर्णय होईल.